राज्याची राजधानी असलेल्या मुंबईतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. हे खूप भयानक आहे. पीडित तरुणीच्या इंस्टाग्राम पोस्टनुसार तिच्यावर तेरा जानेवारी रोजी अतिप्रसंग करण्यात आला. ती तेव्हाच हेतिक शहा आरोपीला पहिल्यांदा भेटली होती. त्याआधी त्यांच्यात इंस्टाग्रामवरच बोलणं होत असत. तरुणीने पुढे पोस्टमध्ये म्हटलंय की आमचे काही म्युच्युअल फ्रेंड्स होते. इंस्टाग्रामवर झालेल्या चॅटिंगनंतर मी हेतिक शहा याच्यासोबत नाईट आऊट करण्याचं ठरवलं. मात्र माझ्यासाठी ही रात्र भयंकर ठरल्याचं तरुणीने सांगितलंय. पीडितेच्या म्हणण्यानुसार आरोपीने तिला जास्त दारू पाजली होती. त्या रात्री शहाने आपल्या ड्रिंकमध्ये काहीतरी मिसळलं असावं, ज्यामुळे अस्वस्थ व्हायला झालं असावं, असा पीडित तरुणीला संशय आहे. तिने लिहिलंय की मी रात्री उशिरा उठून पाहिलं तेव्हा तो माझ्यावर बलात्कार करत होता आणि मी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करूनही तो तेच करत राहिला. इतकंच नाही तर रागाच्या भरात त्याने मला तीन वेळा थप्पड मारली, त्यामुळे मी घाबरले आणि अस्वस्थ झाले. पीडित मुलीच्या म्हणण्यानुसार आरोपी हेतिक शहाने तिला धमकावलं होतं, पण दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने माफीही मागितली आणि जे झालं ते तिथंच सोडून दे असं सांगितलं. त्याने काहीच झालं नव्हतं असं म्हटलं आणि नंतर तो बेपत्ता झाला असं पीडितेने म्हटलंय. पीडितेने सांगितलं की तिच्यावर अत्याचार होऊन बारा दिवस उलटले, तो अटकेपासून पळ काढत आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. या प्रकरणी आरोपीने अटकपूर्व जामिनासाठी अर्जही केलाय अशी माहिती देखील समोर आली आहे. मुंबईत घडलेली ही घटना उघडकीस आल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या प्रकरणी आरोपीवर गुन्हा दाखल झाला असला तरी अद्याप त्याला अटक करण्यात आली नसून त्याला तात्काळ अटक करावी अशी मागणी पीडितेने केली आहे.